हॅलो, आज मी बनवली आहे बीटाची कोशिंबीर. तर नेहमी आपण बीटाचा वापर सलाडमध्ये करतच असतो, तर ही रेसिपी देखील तुम्ही ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया ही बीटाची कोशिंबीर बनवायची कशी. इथे एक बीट खिसून घेतला आहे, त्यावर मी शेंगाचा कूट टाकला आहे. थोडा मोठा ठेवला तरी खूप छान चव येते. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे दही आणि मीठ. तर हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही कोशिंबीर तुम्ही चपातीबरोबर तसेच पराठ्याबरोबर किंवा तोंडी लावायला देखील घेऊ शकता. खूप टेस्टी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि यामध्ये थोडीशी दही मी ॲड केली आहे. आता याला छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे, जेणेकरून याची चव अजून खूप छान येईल. तर इथे मी तडका पॅनमध्ये दोन दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे जिरे, कढीपत्ता आणि दोन मिरच्या इथे घेतलेल्या आहेत. या कोशिंबीरमध्ये तडक्यामुळे खूप छान चव येते. तर लास्टला आपल्याला यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर इथे टाकून घेऊया आणि यालाही छान मिक्स करून आपली बीटाची जी कोशिंबीर आहे ती रेडी आहे. हेल्दी आहे, त्या बनवून पहा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप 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 आभार.